काळदुर्ग. मित्रांनो, पश्चिम रेल्वेच्या पालघर या रेल्वे स्थानकापासून अवघ्या 6-7 किलोमीटर अंतरावर असलेला हा टेहळणी गड. येथील स्थानिक लोक याला वाघोबाचा डोंगर असेही म्हणतात. गडाची उंची समुद्रसपाटीपासून 1500 फूट असून पायथा ते गडमाथा गाठण्यासाठी सुमारे 1 तास वेळ लागतो. ह्या गडाचे पायथ्याचे गाव म्हणजे वाघोबा खिंडीतले वाघोबा मंदिर. आपण येथे पालघर रेल्वे स्थानकापासून सहज ST किंवा टमटमद्वारे पोहोचू शकतो.
जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनवणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन आणि भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ह्यावेळेसही आपण एका किल्ल्याला, एका गडाला व्हिजिट द्यायला निघालो आहे, जो आहे पालघर जिल्ह्यातील काळदुर्ग. तर मित्रांनो, हा एक छोटासा गड आहे. तर आपण इथे आजही आपण इथे ट्रेक करणार आहोत आणि नाईटला कॅम्पिंग करणार आहोत. सकाळी पूर्ण गड एक्सप्लोअर करणार आहोत आणि नंतर गड उतरणार आहोत. हा एक टेहळणी गड आहे. तर आता फक्त आपण इकडे कॅम्पिंग एन्जॉय करायला चाललो आहे. तर चला आपला ट्रेक चालू करूया. आणि नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहे माझी पार्टनर सुंदर मुलगी निकिता. तर चला आपला ट्रेक चालू करूया. मित्रांनो, इथे आपली ऑटो थांबलेली. आता इथून आपल्याला वरती चालायला चालू करायचं आहे. या साईडने आपल्याला वरती जायचं आहे. इथे उतरल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे माकडं बघाल तर तुम्ही भरपूर माकडं आहेत. तर खायला प्यायला हातात काय घेऊन चालू नका, नाही तर तुमच्या हातात ना ते खेचतील किंवा तुमच्या मागे लागतील. तर खाण्याच्या वस्तू हातात काय घेऊ नका इकडून चढताना. इकडे येण्यासाठी तुम्हाला पालघर स्टेशनला उतरावं लागतं आणि तिकडून तुम्ही बसनी किंवा शेअर ऑटो करून इकडे येऊ शकता. शेअर ऑटो तुमचे 30 ते 40 रुपये घेते पर सीट आणि बसचं जे काय नॉर्मल तिकीट असेल ते. जर तुम्ही प्रायव्हेट ऑटो करून घेता तर 150 ते 200 रुपये तुम्हाला इकडे द्यावे लागतात. तर आम्ही तर प्रायव्हेट ऑटो करून आलो आहे, कारण की आम्हाला लवकरात लवकर इकडे पोचायचं होतं आणि वरती जाऊन टेंट लावायचं आहे अंधार पडायच्या आतमध्ये. त्यासाठी गोष्ट लक्षात ठेवा की खालच्या साईडला जे वाघोबा मंदिर आहे, वाघोबा खिंडीतलं हे जे मंदिर आहे वाघोबा मंदिर, तिथे तुम्हाला बरीचशी अशी माकडं भेटतील खाली, कारण की तिथे लोक त्या माकडांना खायला वगैरे घालतात, त्यामुळे जास्त प्रमाणात माकडं तुम्हाला खाली भेटतील. तर हातात काही खायच्या वस्तू पकडू नका, अन्यथा ते तुमच्या हातातल्या वस्तू खेचायला तुमच्या अंगावर येऊ शकतात. किल्ला जरी छोटा असला तरी किल्ल्याला जायला जो रस्ता आहे हा 75 डिग्रीचा उभी चढण आहे ही तर, आणि दमवणारी चढण आहे, तर त्यामुळे तुम्हाला किल्ला चढायला थोडा त्रास होऊ शकतो. बसत बसत जावं लागणार आहे. पटापट पटापट पुढे चाललं आहे, जरा पण मागे बघत नाही. बघितलं कसं हसतोय, बघितलं? छोटा किल्ला आहे, आलेला आहे, दररोजच्या दररोजच्या जाण्या येण्यातला आहे. कसं चाललंय फटाफट फटाफट, मागे वळून बघतच नाही. ए छोटा माणूस इकडे बघ, बघितलं? आणि हा आपला माणूस इकडे उभा आहे. जास्त घाई झाली आहे त्याला पुढे जायची.
वाट दाखवते मी, वाटाड्या तुझा.
कोण आहे?
वाटाड्या.
वाटाडे. हो, सनसेट जवळजवळ झालेला आहे. आपल्याला तो काय बघायला भेटणार नाही प्रॉपर वरती जाऊन, पण वातावरण खूप सुंदर झालेलं आहे. खूप सुंदर रंग पसरलेत आकाशात. 15 ते 20 मिनिटाच्या ट्रेकनंतर आम्ही इथे थोडा विश्रांती घ्यायला बसलो आहे. खूप सुंदर हवा येते आणि क्लायमेट तर तुम्ही बघितलंच, खूप सुंदर झालेलं आहे. खूप सुंदर रंग पसरलेत आकाशामध्ये. आणि आमचा एक माणूस पण इथे एक पसरला आहे मागे.
तर अजून तरी 20-25 मिनिटाचा ट्रेक अजून आपला बाकी आहे. तर थोडा आराम करूया आणि निघूया. बघा मित्रांनो, तो आहे समोरचा काळदुर्ग किल्ला. आपल्याला तिकडे वरती टॉपला जायचं आहे. सनसेट झालेला आहे बऱ्यापैकी आणि आता हळूहळू अंधार पडायला चालू होणार आहे. तर आपण ट्राय करतोय अंधार पडायच्या आत गडावर पोहोचण्याचा, पण शेवटी बघूया, जर नाहीच तर मग काय टॉर्च घेऊन आपल्याला थोडासा ट्रेक करावा लागेल अंधारात. पण आपण शक्यतो ट्राय करणार आहे अंधार पडायच्या आत गडावर पोहोचण्याचा. हे बघा मित्रांनो, आता एक विमान पास झालेलं आहे इकडनं आणि त्याचा जो धूर आणि सूर्यकिरणाचे सुंदर कॉम्बिनेशन, किती सुंदर रंग इकडे बघायला मिळतात आपल्याला. आणि खूप सुंदर वातावरण झालेलं आहे, हवा पण खूप छान आहे. तर मित्रांनो, आमचा जवळजवळ पाऊण तासाचा ट्रेक झालेला आहे. अजून पण आम्ही गडावर पोचलेलो नाही, अंधार झाला आहे आणि पूर्ण इन्क्लाइन चढण आहे, इन्क्लाइन असं पूर्ण वाट आहे आपली, त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने बसावं लागतं. खूप दमछाक होते कारण की आपल्याकडे सामान पण तसं आहे. तर अजून नाही बोललं तरी 20-25 मिनटं तरी आपल्याला वरपर्यंत जायला लागतील. तर थोडे ते विश्रांती करूया आणि निघूया पुढच्या वाटेला. मित्रांनो, कठीण परिश्रम केल्यानंतर आम्ही पोहोचलो फायनली काळदुर्ग फोर्टवरती आणि खूप सुंदर वारा येतोय. अंधार असल्यामुळे बाजूचा परिसर दिसत नाही आणि धुकं इकडे झालेलं आहे आणि पण अंधार असल्यामुळे मला दाखवता येत नाही तुम्हाला. आणि या साईडला आम्ही पाठी आणून टाकले तुम्हाला ते दाखव. खूप ढग आलेले आहे तिकडे आजूबाजूला, काहीच दिसत नाहीये, पूर्ण ब्लर झालेलं आहे आणि म्हणजे लिटरली खालची सिटी लाईट पण दिसत नाही आणि पूर्ण असं ढग आणि धुकं धुकं झालेलं आहे पूर्ण गडावरती. आता तर समोरचा सुळका पण नाही दिसत आहे, एवढा मोठा ढग इकडे घुसलेला आहे आतमध्ये. तुम्हाला मी ट्राय करतो दाखवायला बॅक कॅमेऱ्यामध्ये. हे बघा मित्रांनो, पूर्ण ढग आहे, हा पूर्ण ढग आहे, धुकं पडलेलं आहे. बघा तुम्हाला बॅगेच्या इथे थोडंसं समजून येईल. हे बघा, समोरचं काहीच व्ह्यू दिसत नाही, सिटी लाईट पण साधी दिसत नाही खालच्या.
क्लिअर झालं.
हे बघा, थोडं थोडं क्लिअर होतंय आता, थोडं थोडं क्लिअर होतंय, पण सिटी लाईट्स अजून पण दिसत नाहीयेत.
आता समोरचा सुळका दिसतो.
आता समोरचा सुळका दिसायला लागलाय. नॉर्मली तर ह्याच्यात तर दिसणार नाही कॅमेऱ्यामध्ये. बघ केवढा मोठा ढग येतोय तो आपल्याकडे. हा पूर्ण ढग आता घुसेल आता, मग सगळं परत गायब होऊन जाईल.
हो. आपण ढगामध्ये.
ये ये येस, थंडी जाम वाजते है.
मित्रांनो, खूप सुंदर असा नजारा इथे बघायला मिळतो. अंधारात पण तो ढग असा समोर येताना दिसतोय, पण कॅमेऱ्यामध्ये ते कॅप्चर होऊ शकत नाही. पण उघड्या डोळ्यांनी ते असं एवढं सुंदर दिसतंय. तो आम्ही लिटरली बघतोय, तो एवढा मोठा काळा ढग आमच्या दिशेने येतो. मित्रांनो, हा आहे सुंदर सिटी व्ह्यू. आता थोडाफार दिसायला लागलाय, तरी पण अजून थोडाफार ढग आहेतच. वाऱ्यामुळे कदाचित माझा आवाज पूर्ण क्लिअर येत नसेल.
तर मित्रांनो, सुंदर अशी सकाळ झालेली आहे इकडे. काल रात्री खूप वारा होता, त्यामुळे आम्हाला काय टेंट लावता आला नाही. आम्ही म्हणजे वारा असल्यामुळे काही शूट पण करता आलं नाही आणि टेंट पण लावता आला नाही प्रॉपर. तर आम्ही टेंट फक्त असा अंथरला आणि त्याच्यामध्ये लिटरली झोपलेलो आहे, कारण की एवढ्या वाऱ्यामध्ये टेंट लावणं तर काय पॉसिबल नव्हतं. आणि बराच म्हणजे सकाळपर्यंत वारा चालू होता. आता जस्ट तुम्ही बघितला तो सूर्योदय किती सुंदर आपल्याला बघायला मिळाला आणि त्याच्या अगोदरच थोडं वारा थांबलेला आहे. तर आता आपण मस्त इथे आता नाश्ता बिष्टा बनवणार आहे आणि त्याच्यानंतर नाश्ता करून मग गड एक्सप्लोअर करणार आहे. गड एक्सप्लोअर करण्यासारखं काय आहे नाही, कारण की खूप छोटा गड आहे, टेहळणी गड आहे. तर एक बुरुजाचा भाग आहे आणि बुरुजाचा भाग पण नाही बोलता येणार, एक सुळका आहे छोटासा आणि त्याच्यावरती एक झेंडा आहे आणि पाण्याचा टाका आहे. बस इतकंच आहे इथे बघण्यासारखं. पण इथलं जे वातावरण आहे ते खूप सुंदर आहे. आणि जे आम्हाला काल ॲक्टिव्हिटी करायची होती कॅम्पिंगची, कॅम्प फायर लावायचं होतं, पण ते सगळं काहीच करता आलेलं नाही, कारण की वारा इतका होता की काही करणं पॉसिबलच नव्हतं. आम्ही जेवण लिटरली कसंबसं जेवलं, कारण की घास अक्षरशः तोंडात घालेपर्यंत उडत होता चमच्यानी. तर त्यामुळे काहीच करता आलेलं नाही आहे.
तर बघूया आता आपल्याला जेवढं पॉसिबल आहे तेवढं शूट करूया आणि जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी तुम्हाला इथे एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन. तर माझा पार्टनर आता उठला आहे, तो आता लागला आहे खादडीच्या मागे. बघूया आपण आता, आपण पण त्याला मदत करूया. मित्रांनो, हे बघा मित्रांनो, पूर्ण इथे धुकं झालेलं आहे परत. हा आहे सुळक्याचा पॉईंट. इथे वरती झेंडा असतो आणि तिथेच पाण्याचा टाका आहे. एक पाण्याचा टाका खाली आहे खालच्या बाजूला. आणि हा सिटी व्ह्यू काल रात्री मधून मधून खूप सुंदर दिसत होता जेव्हा धुकं नव्हतं तेव्हा, नाहीतर काहीच दिसत नव्हतं खाली.
मागच्या एक तासपासून आम्ही चहा बनवण्याचा प्रयत्न करतोय, पण जरा पण आग पेटत नाही. दवामुळे लाकडं सगळी ओली झाली होती. आता ऊन वाढत चाललंय. इथे आमची चहा बनवण्याची प्रोसेस चालू आहे, पण आग <clears throat> proper पेटत नसल्यामुळे तो चहा लवकर बनत नाही आहे. खूप मेहनतीनंतर आम्ही हा चहा आणि हे ब्रेड बटर खातोय. एक तास लागला चहा बनवायला, एक तास. Can you believe? एक तास. पण बनला शेवटी चहा. होता ना माझा शेफ, बनवला ना शेवटी. असो, आता नाश्ता करतोय. नाश्ता करून झालं की आपण प्रॉपर गड एक्सप्लोअर करूया. जास्त काय आहे नाही इथे. दोन पाण्याची टाकी आणि एक व्ह्यू पॉईंट आहे वरचा, तो आपण बघणार आहोत आणि मग परत गड उतरणार आहोत. आपण रात्री त्या साईडला टेंट लावला होता. त्या साईडचा तुम्ही सकाळी सकाळी व्ह्यू बघितला, खूप सुंदर व्ह्यू होता. आता आपण चाललो आहे इथून वरती व्ह्यू पॉईंटला. वरती झेंडा आहे, त्याचा पण तुकडा पडलेला आहे पूर्ण, तर काय हरकत नाही. आपण इथून आता जाणार आहोत वरती. खूप सुंदर सिटी व्ह्यू दिसतो इकडनं. ते आल्यावर इथे आपल्याला एक पाण्याचा टाका बघायला मिळतोय आणि खूप सुंदर असा दृश्य इथून पाहायला मिळतं.
तर सुंदर असा व्ह्यू पॉईंट आहे इकडे. तर मित्रांनो, या गडावरती बघण्यासारखं एवढीच ठिकाणं आहेत. अजून एक खालच्या साईडला एक पाण्याचा टाका आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया त्या पाण्याच्या टाक्याकडे. पण इथून खाली आलो, आता आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. या साईडला एक पाण्याचा टाका आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपला गड फिरून झालेला आहे आणि खूप चांगला टाईम स्पेंड केला आम्ही इकडे. थोडीशी हालत खराब झाली रात्री, भरपूर वारा असल्यामुळे टेंट तर लावता आला नाही, तर आम्ही अंगावरतीच तो टेंट घेऊन झोपलो आणि सकाळी पूर्ण वारा थांबला, त्यामुळे खूप गरमी व्हायला लागली आणि चूल पण वगैरे पेटत नव्हती, तर बरेचसे स्ट्रगल आम्हाला इकडे करावे लागले. पण काय हरकत नाही, एकंदर सगळं व्यवस्थित होतं. तर आता आम्ही गड उतरतोय, तर चला. गडाच्या सुरुवातीला हे एक पाण्याचं टाकं आपल्याला लागतं. इथे पण पाणी इतकं स्वच्छ नाही, तर एकंदरीत पूर्ण गडावरती कुठलंच पाणी पिण्यायोग्य नाही आहे. सकाळचे 9:45 झालेत, तरी पण खूप जास्त ऊन आहे. अक्षरशः बघताय तुम्ही, घामाने पूर्ण भिजलेलो आहे मी आणि तरी आपण डिसेंडिंग होतो आहे गडावरून. खूप हालत खराब होते. तर मित्रांनो, आपण आपला ट्रेक कंप्लीट केलेला आहे आणि हे इथे वाघोबाचं मंदिर आहे, तिकडे आपण आता दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. तर चला बघूया ते सुंदर मंदिर आणि घेऊया वाघोबाचं दर्शन.
मित्रांनो, कमी माहितीचा असलेला हा गड आणि त्याबद्दलची दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.